नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, अद्वैत कलाला स्वतःहून ऑफिसला घेऊन आलेला असतो आणि कला तिच्या डेस्कवरती बसून काम करत असते. अद्वैत त्याच्या केबिनमध्ये गेलेला असतो आणि तिथून त्याने सदाला फोनवरती बोलून घेतलेलं असतं आणि तो सदाला सांगतो की खरेला आतमध्ये पाठव, कामानिमित्त सरांनी आत बोलवलं आहे असं सांग. अद्वैतचा निरोप घेऊन तो सदा बाहेर आलेला असतो आणि केबिनमधून अद्वैत हात करतो की कलाला आतमध्ये ये, इथे बसून काम कर. हे कलाला समजलेलं असतं. कला सदाला म्हणते की मी इथे बसून हे कामच करत आहे असं जाऊन तुझ्या सरांना सांग. कलाला माहिती असतं की अद्वैत तिला कन्व्हिन्स करतोय त्याच्या केबिनमध्ये येऊन काम कर आणि ती म्हणते की सदा तुझ्या सरांना आतमध्ये जाऊन सांग की इथे बसून मी कामच करत आहे. कलाचा हा निरोप घेऊन तो आतमध्ये गेलेला असतो. आतमध्ये गेल्यानंतर अद्वैतला वाटतं ती येईल, परंतु कला येत नाही. सदा म्हणतो की सदाला पाहून अद्वैत म्हणतो की ती कुठे आहे? त्यानंतर सदा म्हणतो त्या बाहेर आहेत. त्यानंतर अद्वैत म्हणतो ते मला दिसते, ती का आली नाही आतमध्ये? तो म्हणतो की त्या म्हणाल्या आहेत की तिथे बसून देखील त्या कामच करत आहेत. अद्वैतला खूप राग येतो हे ऐकून आणि अद्वैत रागारागाने बाहेर येतो आणि तिला म्हणतो की मी तुला सांगितलंय ना आतमध्ये बसून काम कर म्हणून, केबिनमध्ये चल ये असं तो तिला रागाने म्हणत असतो. आणि कला देखील खूप हुशार असते. ती म्हणते इथे बसून देखील मी कामच करत आहे, मला माहिती आहे तुझा सगळा प्लॅन, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. आणि अद्वैत म्हणतो ठीक आहे, असं आहे का, आता हिला बघतोच असं म्हणून तो तिला म्हणतो, तिच्यासमोर ऑफिसमधल्या बाकीच्या देखील बऱ्याचशा फाईल टेबलवरती ठेवतो आणि म्हणतो हे काम आजच्या आज रेडी व्हायला हवं आहे. मनातल्या मनात तो विचार करतो की आता हे सर्व काम कंप्लीट करण्यासाठी हिला घरी जायला वेळ लागेल, त्यामुळे ही माझ्या केबिनमध्ये येऊनच काम करेल माझ्यासमोर असं तो म्हणतो. इकडे कला देखील म्हणते हा ती अवघाव असंच करणार, मला माहिती होतं, त्यामुळे मी देखील आजच्या आजच ह्या संपूर्ण काम पूर्ण करणार, परंतु ह्याच्या कॅबिनमध्ये मी जाणार नाही असं कलानेही ठरवलेलं असतं. आणि अद्वैतनेही तिच्यासमोर खूप साऱ्या फाईल ठेवलेल्या असतात, जेणेकरून त्या कंप्लीट करत करत ती रागावून ह्याच्या ऑफिसमध्ये केबिनमध्ये जाऊन त्याच्याजवळ बसून ती फाईल पूर्ण करू शकेल असं त्याचं इंटेन्शन असतं. आणि तो म्हणतो अच्छा ठीक आहे, हे सर्व काम आजच कंप्लीट करून हवं आहे असं तो तिला म्हणतो. कला म्हणते ओके सर, मी तुम्हाला आजही सर्व कंप्लीट करून देत आहे असं म्हणून तो तिथून निघून गेलेला असतो. इकडे आपल्याला दिसते की अद्वैत कलासाठी कॉफी न्यायला आलेला असतो आणि जी मशीन असते तिथून तो कॉफी बनवत असतो. रोहिणी म्हणते हा इतके एम्प्लॉई असताना हा स्वतः कसं काय कॉफी बनवत आहे, पाहायलाच पाहिजे असं म्हणून ती त्याच्या मागे मागे येते. तर हा अद्वैत कलासाठी कॉफी घेऊन तिच्या डेस्कजवळ आलेला असतो आणि तिथे आल्यानंतर तो म्हणतो, खरे ही घे कॉफी. कला म्हणते, मला नाही आवडत कॉफी. रोहिणी अद्वैतचा पिच्छा करत करत त्याच्या मागे आलेली असते. कला म्हणते की कॉफीची गरज मला नाही आहे. अद्वैत म्हणतो, काम करत असताना कॉफी पिलं ना जरा ब्रेन चालतो आणि ब्रेनला रिफ्रेशमेंट भेटते, घे तू कॉफी. कला म्हणते, मला नाही सवय कॉफीची, मी कॉफी घेणार नाही आणि मी माझं काम उत्तमच करते, कारण असले चोचले करण्याची गरज नाही आहे, कारण मला आवडत नाही कॉफी, असं ती म्हणत असते. रोहिणी मात्र तिचं एकच इंटेन्शन असतं, अद्वैत काय करतोय काय नाही. तिला समजलं की अद्वैतने कलासाठी कॉफी नेली आहे. ती म्हणते की आता सरोजला डिवचवायलाच हवं, असं म्हणून ती सरोजच्या रूममध्ये आलेली असते. सरोजच्या केबिनमध्ये आल्यानंतर ती म्हणते की अगं सरोज वहिनी, सरोज वहिनी, अद्वैत काय करतोय तू पाहिलं का? तिला ऑफिसमध्ये घेऊन आल्यानंतर स्वतःच्या हाताने त्याने कॉफी बनवून तिला देत आहे. आता थोड्या वेळाने लंच देखील तो स्वतःच्या हातानेच तिला भरवेल. काय चाललं आहे, तुझं लक्ष नाही आहे का याकडे? सरोज म्हणते, अगं अगं रोहिणी, लहान मुलांसारखी काय बोलतेस तू? असू दे, मला माहिती आहे, मी तुला प्लॅन देईन. रोहिणी मनातल्या मनात विचार करत असते की तुझ्या प्लॅनची वाट मी बघणार नाही, या दोघांची वाट लावायला मी समर्थ आहे, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. सरोज म्हणते, अगं काय झालं रोहिणी, मी तुला प्लॅन देणार आहे, असं त्या दोघांचं डिस्कशन सुरू असतं. इकडे अद्वैत कलाला कॉफी घे म्हणत असतो आणि कला नको म्हणत असते. त्यानंतर कॉफी घे म्हणल्यानंतर कलाचा पाऊच खाली पडतो आणि इतक्यात राहुल येतो. राहुल म्हणतो, अरे हे काय चाललंय दोघांचं? हा आता हिला ऑफिसमध्ये पण घेऊन आला का? ह्याचा लॅपटॉपमधले डेटा कसा चोरणार मी? माझ्यासाठी प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे. आता ह्या दोघांची कशी वाट लावायची आणि मोठं नुकसान कसं करायचं हा विचार तो करत असतो. इतक्यात ऑफिसचे एक एम्प्लॉई येऊन म्हणते की श्रीनाथ ज्वेलर्सचा कोलॅबरेशनसाठी सर मेल येत आहे. अद्वैत म्हणतो, ते आपले एनिमीज आहेत, त्यांना डायरेक्ट रिजेक्ट करून टाका, जमणार नाही म्हणून सांगा. असं म्हणल्यानंतर राहुल म्हणतो, अरे वा, ही तर माझ्यासाठी संधी आहे, श्रीनाथ ज्वेलर्ससोबत मीच डील करतो, असं म्हणून तो खूप आनंदी झालेला असतो. आणि त्याचं प्लॅनिंग असतं की परस्पर डील करायची आणि या दोघांची वाट लावायची, कारण श्रीनाथ ज्वेलर्स हे अद्वैतच्या अपोजिट साईडमध्ये असतात, तर याचा फायदा राहुल करून घेणार असतो.